नाही नाही, पण तुम्हाला दाखवतो ना मी, तुम्ही आलता ही दाखवतो ना मी.
शूटिंग काढा, तुमचं तुम्ही शूटिंग काढा.
हा? का तुम्हाला
तिथे दाखवा.
तर आलतो तर आम्ही बघायला आलो, आम्ही काय नाही म्हणलं का तुम्हाला बघायला?
नाही का दाखवायचे? अहो ह्यात नालीच काढलेली नाही. इथं बघा की तुम्ही काढून मी दाखवतो की नाली.
नाही, तेवढं अडचणला फक्त त्यांनी सांगितलं तर
हो का, एका ठिकाणी काढून दाखवतो मी तुम्हाला नाली. एक फुटात सुद्धा नाही, अर्धाच फूट घे मला,
एक पाऊस पडला की एवढं लगेच वाहून लगेच पुढे चोकात आहे सगळं.
त्याची तुम्हाला त्यासाठी म्हणलं होतं, लय तक्रार यायला तर पाणी
अर्धाच फूट काढून दाखवतो
नाही, पुढं
आम्हाला आमचा
बरं का.
पुढं नाही, पुढं सगळं चोकात आहे सगळं.
फॉल्ट सापडला नाही. आम्हाला शिवाय नाली सांगायची सुद्धा गरज नाही आम्हाला. आमचा फॉल्ट सापडला नाही.
जेसीबी आणली ना तरी बॅग जमत हो का. आणि तर खाली जायचंय बरं का, तेवढंच काढून दाखवतो मी.
हे एकदा खरडून काढलं का, एक पाऊस पडला तरी पाऊस येईल लगेच अडचण आहे.
अरे राहून दे रणजित ते. नाही, असं येऊ दे, पण ती पाणी
नाही नाही, ती बघा की एक एक फुटाचं अंतर आहे
इथे हे इकडं बघा, एवढं काढलं त्याच्या पुढं खरडून काढता येत नाही, त्याला फुगतंय लगेच तिथं बघून. आता हे सगळं आहे का इथलं हे रस्त्याचं
आणि टेकलं नाही बरं का यात खाली
आता इथलं काढताना आपण खरडून त्या खालचं कसं काढायचं खरडून
नाली साफ लागतं त्याला.
काढतं, त्या खालचं काढता येत नाही. ते काय फक्त कचरा काढण्यासाठी असतं, खरडून निघत नाही.
का? नाही नाही, म्हणजे म्हणजे कचरा काढायचा.
नाही तर मोठी ह्याच्या खालचं नाही, ह्या असल्या कट्ट्या खालचं
अहो इथं जिथं उघडायचं तिथं
इथलं काढतं, ते इथलं काढतो आपण, इथलं खरडून काढलं तर ह्या असल्या कट्ट्या खालचं खरडून काढता येत नसतं त्या लांब.
हा काढा की जेसीबी तोडून.
जेसीबीला तुम्ही आता तुम्ही बोलायचं आम्ही.